धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी धनगर समाजाला एस टी आरक्षण प्रमाणपत्र धनगर समाज एस टी आरक्षण पत्र येळकोट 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 येळकोट.
कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही?
पुण्यश्लोक अहिल्या माता की, पुण्यश्लोक अहिल्या माता की.
अरे धनगर समाज हे चुकीचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही? येळकोट, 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 येळकोट.
जळगाव जिल्ह्यातील सगळ्या धनगर समाज बांधवांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि त्यांचे आभार मानतो. याचं कारण असं आहे की पंढरपूर येथे गेल्या पंधरा दिवसापासून धनगर समाजाचे योद्धे तिथे उपोषणाला बसलेले आहेत आणि जवळपास सहा दिवसानंतर राज्य सरकारने त्याची दखल घेतली. आज आम्हाला हे आंदोलन करण्यासाठी का भाग पडलं, आम्हाला हे आंदोलन धनगर समाजाला सगळ्या महाराष्ट्रामध्ये करायसाठी काय कारणीभूत आहे, या संदर्भामध्ये मी आपल्यासमोर दोन शब्द बोलणार आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे की ज्या वेळेला पंढरपूरमध्ये आमच्या सहा लोकांनी आंदोलन आंदोलनाला उपोषणाला सुरुवात केली त्यावेळेला राज्य सरकारने त्याची दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर राज्य सरकारचे शंभूराज देसाई जे आज कॅबिनेट मंत्री आहेत, आमचे नेते पडळकर आणि धनगर समाजाचे आजी माजी आमदार सगळ्या जणांची त्यांनी त्या ठिकाणी एक समिती नेमली आणि त्या समितीमध्ये आमचं म्हणणं ऐकण्यासाठी त्यांनी आम्हाला एक मीटिंग कॉल केली. आमचे सगळे वरिष्ठ नेते त्या समितीत गेले अप्पासाहेब, आणि विषय असा होता की त्या समितीमध्ये असा निर्णय झाला की धनगर समाजाचे पाच लोक घ्यायचे आणि जे मागचे जे लोक आहेत आदिवासी त्याच्यातले प्रकल्पातले महासचिव वगैरे अशा दोन लोकांना असे एकूण मिळून सात लोकांची टीम ठरवली. त्याच्यामध्ये जे काय आमच्याकडे पुरावे होते ते पुरावे आम्ही त्यांना सबमिट केले. त्याच्यामध्ये हे सिद्ध झालं महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रामध्ये धनगड ही जमात अस्तित्वात नाही असं आम्हाला तीन वेळा ॲफिडेव्हिट दिलेलं आहे. हायकोर्टात ज्यावेळेला आमची केस चालू होती त्यावेळेला सुद्धा महाराष्ट्र सरकार हेच म्हणते की धनगड या जमात अस्तित्वात नाही. मग कलम तीनशे बेचाळीस मध्ये परिशिष्ट छत्तीस वरती जे धनगड आणि ओरान लिहिले ती ती जर जमात अस्तित्वात नाही आहे तर मग अस्तित्वात नसलेली जमात कुठली आहे? तर त्या ठिकाणी धनगड ओरान आणि धनगर असं लिहिलेलं आहे. मग राष्ट्रपती ज्या वेळेला एखाद्या जाती जमातीचा घटनेमध्ये समावेश करताय त्यावेळेला जी जातच अस्तित्वात नाही तिचा समावेश करता येत नाही. त्यामुळे हे सिद्ध झालं की तो धनगर म्हणजेच हा धनगर आहे. धनगर ही जमात महाराष्ट्रात अस्तित्वात नसल्यामुळे त्यांनी मान्य केलं आणि त्यांनी लगेच तुमची जात पडताळणी समिती त्यांना आदेश दिले आणि त्यांना सांगितलं की दोन दिवसाच्या आत तुम्ही हे जात जात पडताळणी प्रमाणपत्रामध्ये जे काय हायकोर्टामध्ये संभाजीनगर तालुक्यात जिल्ह्यातल्या फुलंब्री तालुक्यात बाबरा गावामध्ये पाच लोकांचे व्हॅलिड झालेले होते सर्टिफिकेट. कोर्टाने सुद्धा म्हटलंय की हे धनगर आहेत म्हणून आणि ते आमचेच भाऊबंद आहेत, परंतु त्या जात पडताळणी समितीने त्यांचे ते जप्त केले नाही. मग त्याच्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी एक समिती नेमली आणि त्यांना दोन दिवसाचे आदेश दिले, परंतु अजून सुद्धा त्या जी समिती नेमली आहे त्यांनी आमचे ते प्रमाणपत्र अवैध ठरवले नाहीये. आमची पहिली मागणी आहे की पहिले ते जे प्रमाणपत्र दिले त्यांनी ते रद्द करावे. दुसरी गोष्ट अशी आहे की आदिवासी समाज यांना महाराष्ट्रामध्ये सात टक्के आरक्षण आहे. आम्हाला केंद्र महाराष्ट्रामध्ये एनटी क मध्ये साडेतीन टक्के आरक्षण आहे. आता विषय असा आला महत्वाचा की आमचं असं म्हणणं होतं की साडेतीन टक्के जे आम्हाला महाराष्ट्रात मिळत आहे ना ते तुम्ही आम्हाला केंद्रात ट्रान्सफर करा. म्हणजे तुम्हाला आमचं धनगर हे अस्तित्वात नाही. मग केंद्र महाराष्ट्र सरकारने ठरवलं की आम्ही आता या सगळ्या अध्यादेश वगैरे करून जी आर काढतो आणि आमचे जे सहा लोक सहा योद्धे तिथे बसले त्यांना त्यांनी निरोप पाठवले. ते सगळे नेते तिथे गेले, तिथले विभागाचे सचिव असतील, आमदार असतील, मंत्री असतील, त्यांनी आश्वासित केलं, परंतु अजूनपर्यंत त्याच्यावरती कुठल्याही प्रकारची हालचाल झाली नाही.
गेल्या बऱ्याच महिन्यापासून धनगर समाजाचं आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलन चालू आहे. पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र झालेलं आहे. असं असताना सरकारने या संदर्भामध्ये या समाजाच्या प्रतिनिधींची बैठक बोलावली पाहिजे आणि ह्या आरक्षणामधून तोडगा काढला पाहिजे. बऱ्याचशा समाजाचे आरक्षणाच्या संदर्भामध्ये आंदोलनं आहेत. प्रत्येक समाजाला कसा न्याय देता येईल, धनगर समाज इथं त्या इथं जे अगोदर सांगण्यात आलं की केंद्रातून सुद्धा याला मदत झाली पाहिजे, आमच्या समाजावर अन्याय होतो आहे आणि म्हणून माझी सरकारला विनंती आहे की या समाजाच्या मागण्यांच्या संदर्भामध्ये गांभीर्याने विचार करावा आणि बैठक बोलावून योग्य तो निर्णय घेतला पाहिजे.